मूर्ती आहे, 4 फुटाची गल्ली आहे. ही ट्रॉली 360 फिरली.
खांद्यावरती नेल्या जातात जेव्हा आगमन असतं तेव्हा. आणि जे आपण जी मूर्ती पुण्यावरून आली आणि ती एक तिथं सुद्धा एक युट्यूब चॅनल आहे. नमस्कार मंडळी, मी हरीश हांडे, Sanskrutik Shiledaar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आता मी आलो आहे परळ इथे आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे जसा मी एक व्हिडिओ आपला असतो कारखान्याचा, तो व्हिडिओ मी आता करणार आहे, ज्यामध्ये आपले सर्व कारखाने आपण फिरणार आहोत. तर आपल्यासोबत आज आले आहे Shital Waykule, पुण्यावरून आले आणि ती एक तिथं सुद्धा एक युट्यूब चॅनल आहे, कॉन्टेंट क्रिएटर आहे ती. आणि आपण आता हिला मी दाखवणार आहे सर्व जे इथले कारखाने आहेत ते सर्व आपण आता फिरवणार आहे. तिथे कशा प्रकारे काय होणार आहे ते सर्व ती तिच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर काय आपलं व्हिडिओमध्ये काय दाखवणार असतो?
तर आतापर्यंत मी फक्त व्हिडिओमध्ये बघितले गणेश मूर्ती कशा बनतात. आज मला प्रत्यक्षात बघायची संधी मिळाली आहे. तर मग मी माझा पहिला एक्सपिरियन्स आणि गणपती मूर्ती बनवणं आणि त्यामागचा काय एक्सपिरियन्स आहे हा मी माझ्या युट्यूब चॅनलला व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तो बघायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
तर मंडळी, ही आहे कृष्ण रूपामधली ही गणपती बाप्पाची मूर्ती. खूप सुंदर असे श्रीकृष्णाच्या पोजमध्ये ही मूर्ती तुम्हाला इथे पूर्ण नाही दाखवू शकत आणि पण जर कलर झाली तर तेव्हा मी नक्कीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन पूर्ण. मस्त ही मूर्ती.
तर मंडळी, हे बघा, असा हा प्रभावळ असतो आणि ह्या प्रभावळ अर्धा हा फर्स्ट प्रभावळचा वरचा भाग आहे. तर मंडळी, हे बघू शकता तुम्ही, हा प्रभावळचा एक भाग आहे ज्यामध्ये मूर्तीच्या पाठीमागे हे असतं.
तर मंडळी, आपल्यासोबत आज आहे निलेश विधाते हे मूर्तिकार आणि दादा आपल्याला सांगणार आहेत की थोडं गणेश उत्सवाबद्दल जे गव्हर्नमेंटचे नियम होते त्याबद्दल तुम्हाला किती इफेक्ट पडला आहे आणि काय काय असर पडला त्यावर?
परमिशन लेट भेटल्याबद्दल काम तर लेट चालू झालंय आणि कारागिरांचा थोडा प्रॉब्लेम होतो की कारागिरांनी बाकी काय हैदराबाद बिदराबादला कामं घेऊन ठेवलेली आणि आपलं परमिशन आहे 9 तारखेला आल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला आहे. कामं होते नाही, कामं तर आमची दिवस रात्र चालू आहे. प्रयत्न आपण तेवढा आपल्याला होता येईल तेवढा प्रयत्न करतो आणि कामं आपण 100% करून द्यायचा गणपती बनवायला आपण हे केलेलं.
तर तुमच्याकडे ह्या वर्षी कोणत्या कोणत्या मंडळांच्या मूर्त्या आहेत?
काळबादेवी आहे, ग्रँट रोड आहे, परत आपलं वाळकेश्वरचा आहे, बाकी वाशीचा आहे, भरपूर काही मंडळ आहे. हैदराबादहून गुजरातवरून सगळे मूर्ती आपल्या आहेत.
या वर्षीचा गणेशोत्सव बद्दल तुम्हाला किती उत्सुकता आहे आणि काय काय वाटतंय?
तर आपल्या नेहमीप्रमाणेच होईल यावर्षी आणि त्याबद्दल आम्ही सगळी तयारीपूर्वक तयारी करून ठेवलेली आहे कामाची.
ओके, चालेल, धन्यवाद तुम्हाला भेटल्याबद्दल. खूप खूप गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंडळी, हे बघा, आता आहे ना इथे जो सिंह आहे त्याला आता कास्टिंग करून तो बाहेर काढण्यात आलेला आहे आणि त्याच्या बाजूचा जो साचा असतो ना तो साचा आता ऑलमोस्ट तयार झालेला आहे आणि मस्तपैकी सिंह तयार झाला. बघा, हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आता काढलेलं आहे. बघा, हे एक प्रभावळ आहे नरसिंह देवाचं, खूप सुंदर प्रभावळ आहे. बघू कोणत्या गणपतीला लावलेलं दिसतंय आणि पाहूया कोणत्या गणपतीच्या पाठीमागे बघायला भेटेल.
त्याची चार्जिंग हे कुठे, पॉवर बँक कुठे? चारच.
तर मंडळी, आता मी आलो आहे परेल वर्कशॉपच्या इथेच आहे, पण परेल वर्कशॉपच्या एंट्रन्सला ईश्वर आर्ट्स करून आहे आणि तिथे खूप सुंदर अशा छोट्या छोट्या मूर्त्या आहेत जे तुम्ही बुक करू शकता आपल्या घरासाठी घरगुती गणपती म्हणून. तर मस्त मस्त मूर्त्या आहेत, तुम्हाला दाखवतो पटकन. आणि ते लालबागच्या राजाची सुद्धा एक मूर्ती आहे, त्या बाजूला दोन हत्ती वगैरे आहे, ते पटकन तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा माऊलींची मूर्ती, खूप सुंदर इथे ही मूर्ती आहे, किती मस्त ही मूर्ती आहे. त्यासोबतच ही क्यूट अशी ही मूर्ती तुम्ही बघू शकता. परत गजमुखवाली ही मूर्ती बघा, खूप सुंदर. मला खास करून ह्या अशा ज्या मूर्त्या असतात ना गजमुखच्या मूर्त्या, ते खूप छान आवडतात मला. आणि बघा परत ही विठ्ठल देवाची बसलेली खूप सुंदर अशी ही विठ्ठल देवाच्या रूपामध्ये बसलेली ही मूर्ती. परत सिद्धिविनायक बाप्पा तुम्ही बघू शकता. परत एक अजून एक होती मूर्ती.
परत हे बघा, तर मंडळी हे बघा, ही एक छान एक मूर्ती तुम्हाला बघायला भेटते. ही I guess एक वर्ष मुंबईच्या सम्राटचं असं एक रूप होतं एक वेळेस. आणि किती सुंदर अशी ही मूर्ती.
पहिलं बघूया.
हे बघा, उंदीर मामा, क्यूट उंदीर मामा. तर मंडळी आपण आता परेल वर्कशॉपमधून बाहेर आलेलो आहे आणि भरपूर वेळ तिथे शूट केलं आणि त्यानंतर मग आता तिकडे भरपूर मूर्तिकार जसे अरुण दत्ते, आपण जे निलेश विधाते त्यांच्याशी बोललो तर खूप बरं वाटलं ते बघून वगैरे. त्यांचं जे काम चालू आहे ते मजा वाटली, कारण जे उत्सुकता असते गणेश उत्सवाची ती वेगळीच असते, म्हणजे मजा खूप येते. मला तर खास करून खूप मजा येते. तर ते आपण आता अनुभव घेतला. त्यानंतर आता पुढे चाललो आहोत गणसंकुल या कारखान्याकडे. तर तिथे जाऊन आपण बघूया तिथे काय काम चालू आहे आणि कशा प्रकारे ते मूर्ती बनवतात आहे, म्हणजे काय काय कसे कसे चालू आहेत मूर्त्या, कोणत्या कोणत्या मूर्त्या बघायला भेटत आहे. इथे तुम्हाला तर बऱ्याच लोकांना माहीत आहे की चिंचपोकळीचा चिंतामणी, काळा धोकेचा महागणपती, परत भरपूर चेंबूरचे काही गणपती आहेत. एक खूप मोठी मूर्ती आहे, सांताक्रूजची मूर्ती आहे. ती जेव्हा बाहेर पडेल मूर्ती तिथे बघण्यासारखी असेल. तर त्याच्यात मी पायाचा एक शॉट असा घेतलेला आहे, पूर्ण मूर्ती दाखवलेली नाही आहे. पण पूर्ण मूर्ती दाखवू नका, कारण खूपच ते विचित्र वाटतं ते बघायला आणि ते कसं का तुम्ही करता व्हिडिओ, तर प्लीज कृपा करून व्हिडिओमध्ये ते दाखवू नका. धन्यवाद.
<clears throat> माझं नाव गणेश महादेव चौगुले. आम्ही धारावीतून बिलॉंग करतो.
हां.
आमच्या मंडळाचं नाव उत्कर्ष सेवा संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. आमचा कमीत कमी 30 वर्षापासून <clears throat> पारंपरिक गणेशोत्सव साजरा होतो, पण आता आम्ही 5 ते 6 वर्ष झालं की आम्ही मूर्तीची म्हणजे उंची वाढवलेली. आता आम्ही गेल्या 3-4 वर्ष झालं मूर्तीची उंची ही आम्ही 20 ते 22 फुटापर्यंत नेतो. त्या मूर्तीचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की आम्ही ती मूर्ती 4 फुटाच्या गल्लीतून नेतो. बरोबर कट्टोकट 4 फुटाची मूर्ती आहे. 4 फुटाची गल्ली आहे, ती चाळ आहे. <clears throat> म्हणजे त्या चाळीतून आम्ही लोक 22 फुटाचा, गेल्या वर्षी आम्ही 22 फुटाचा गणपती घेऊन गेलो. आता आमच्या गणपतीचं म्हणजे मंडळाचं नाव आता धारावीचा श्रीपती असं आहे. तर तुम्ही पेज वगैरे सर्च केलं तर तुम्हाला कल्पना येईल. तर ह्यावेळेस आम्ही लोकांनी अष्टभुजा असं थीम म्हणजे अशी संकल्पना केली आहे, विष्णूचा अवतार माशावर. तर म्हणजे ह्यावेळेस 8 म्हणजे हात हे 8 आहेत, 8 ते 10 पर्यंत, 10 पण असू शकतात, हे 8 पण. तर ह्यावेळेस वेगळा जॉब आहे आणि खूप चॅलेंज आहे. आता काय ह्या जॉबवर कसं आहे, आमचा सल्लागार काम करत आहे त्यांच्यावर आहे सगळं. की <clears throat> आता तुम्ही विचारा की तुम्हाला काय पाहिजे.
म्हणजे आता आणि आगमन कोणत्या तारखेला असणार आहे आपलं?
आता आमचं आगमन हे 10 ऑगस्टला असणार.
10 ऑगस्टला आहे. तर तुम्हाला आज झाले तर मूर्ती तुम्ही ट्रॉली दिले तर ते कधीपर्यंत म्हणजे होऊ शकते एवढ्या मोठी मूर्ती तयार?
आता ट्रॉली आता एक महिना पण कमीच आहे.
हां.
पण आता मूर्तिकारावर डिपेंड आहे. आता मूर्तिकार जसा जॉब देईल, बेस्ट जॉब देईल तसं.
हां. तुम्हाला काय वाटतं की गव्हर्नमेंटने ह्या सगळ्या वरती थोडंसं लेट केल्यामुळे मूर्त्या तुम्हाला लेट आणता?
हां, उशिरा केल्यामुळे सगळं झालं.
हां, त्यामुळे तर आता काही प्रॉब्लेम्स फेस करावे लागले तुम्हाला?
उशीर पण केला. आता कसं आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम पण खूप फेस करावा लागतो.
हां.
आता मूर्तीचे प्राईस पण दुप्पट केले लोकांनी.
हां.
लोकांनी एकदम युद्ध जिंकलेलं आहे <laughs> आणि प्राईसही दुप्पट केले.
हां. हां.
आता आम्ही गेल्या वर्षी परेल वर्कशॉपला होतो, जिथं आम्ही डायरेक्ट दुपटीने त्याचे रेट वाढले.
हां. अच्छा.
आता इथं दीड म्हणजे एक 50% रेट वाढले.
हं, हं.
म्हणजे कसं आहे, रेट हे वाढले.
हां.
आता कसं आहे, ह्याच मंडळाला, आता मंडळ काय, आमचं मंडळ लहान पोरांचं मंडळ आहे.
हां.
सगळेजण वर्गणी वगैरे जमा करून, मेंबरशिप जमा करून असं आम्ही लोक म्हणजे उत्सव साजरा करतो.
हां. हां, हां.
आता हे लोकांनी दुपटीने काय प्राईस किमती वाढवल्या तर कसं आमच्यावर पण खूप भार आहे. आणि त्यात गव्हर्नमेंटनी परत डिले केले.
हां. चालेल, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
या तुम्ही 10 तारखेला आगमन आहे आमचं इथूनच.
नक्कीच नक्कीच.
आणि आमचं तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही आमच्या बोलण्यावर नका जाऊ, खरंच आमचा पेज हा सर्च करा.
360.
आणि आमची ट्रॉली 360 फिरते.
हां.
ह्यावेळेस पण निघू इथून आम्ही बाहेर, त्या 360 फेसमधून निघू, काहीतरी वेगळं असेल 360
अच्छा, फिरत फिरत.
गोल फिरते.
फिरते. त्याच्या आम्ही बोलल्यावरून तुम्हाला नाही कळणार, तुम्ही स्वतः जाऊन धारावीचा श्रीपती हे पेज सर्च करा, त्याच्यानंतर तुम्हाला ही ऑटोमॅटिक कल्पना येईल.
हो. धन्यवाद.
चला, धन्यवाद.
आणि तुम्ही एकदा व्हिजिट केलं तरी पण तुम्हाला कळेल की किती चॅलेंजेस आहेत आतमध्ये जायला.
हां हां हां. चालेल.
तू भेटतोच बरोबर मला रे. चल जाऊ आतमध्ये. तर मंडळी, आता मी आलो आहे वेळे ब्रदर्स इथे. यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मला खूप खास करून आवडतात. आता ही बघा, ही मूर्ती छान आहे ना, कमळावरची ही मूर्ती आहे, म्हणजे मस्तपैकी खूप सुंदर अशी मूर्ती आहे. परत एक बघा, तुम्हाला दाखवतो, गजमुखवाली ही मूर्ती आहे, खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे. त्यासोबतच मंडळी हे बघा, सुंदर सुंदर इथे आपल्याला इथे मूर्ती बघायला भेटत आहे. बघा, ही मूर्ती किती छान आहे. तर डोळ्याची जी आखणी आहे ना मंडळी, ती किती डेलिकेट आणि म्हणजे बारीक लक्ष देऊन अशी छानपैकी करण्यात आलेली आहे. आपल्याला मूर्तीला जे कलरचं काम आहे वगैरे ते आपल्याला देताना इथे दादा दिसत.
बोट मी भरतो आणि मग घासून लावतो ते बोट.
इथे बघू शकता कलरचं काम चालू आहे. हे आहे शिवाई आर्ट्स, प्रथमेश घाडगे यांचा हा कारखाना. आणि इथे तुम्ही बघू शकता ही कमीत कमी 20-22 फुटाची ही मूर्ती आहे, उभी मूर्ती, एका पायावरती बॅलेन्सिंग मूर्ती आहे. तर मंडळी, आता मी आलो आहे लालबागच्या राजाच्या गल्लीमध्ये आणि आता बघूया ते की कशा प्रकारे ही तयारी चालू आहे लालबागच्या राजाची. सध्या तरी मंडप वगैरे जो आहे साईडचा तो बांधतात वगैरे आहे आणि दुकानं वगैरे व्यवस्थित सगळं चालूच आहे. आता हे बघा पाठीमागे हे बघा असं काम चालू आहे. आणि आता आपण जाऊ. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे आता लालबागच्या राजाची जी तयारी आहे ती अशा प्रकारे सुरू आहे.
किती छोट्या जागेत बसवतात.
तर मंडळी, आता आम्ही आलो आहोत राजन झाड यांच्या कारखान्याच्या इथे. राजन झाड हा जो कारखाना आहे, यांचा कारखाना जो आहे डिलाईल रोड इथे आहे. जो तुम्ही बकरी भायखळ्यापासून पण येऊ शकता आणि करी रोडपासून अगदी जवळ आहे. 2 स्टेशनपासून तुम्ही अगदी वॉकेबल डिस्टन्सवर आहे, 10-15 मिनिटामध्ये तुम्ही पटकन पोहोचू शकता. तर असा हा परिसर आहे आणि ह्या ग्राउंडमध्येच जी मूर्त्या आहेत त्या खांद्यावरती नेल्या जातात जेव्हा आगमन असतं तेव्हा, आणि विसर्जनच्या वेळेससुद्धा ते आपल्या गिरगाव चौपाटीला विसर्जन व्यवस्थित खांद्यावरतीच करतात ते. म्हणजे अगदी गळ्याच्या पर्यंत पाणी येतं तोपर्यंत ते विसर्जन तसंच केलं जातं. तशी इकडच्या राजन झाड यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्यांची परंपरा अजून इतकी वर्षापासून यांनी टिकवून ठेवलेली आहे. तर शीतल, कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतंय.
आणि एवढ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आणि सकाळपासून ती ना बिल्डिंगच बघते ती.
गणपतीच्या मूर्त्यांपेक्षा मी बिल्डिंगच बघत आले जास्तीत जास्त.
हा, जेवढ्या उंच मूर्त्या आहेत तेवढ्या उंच बिल्डिंग पण आहेत आमच्याकडे.
बिल्डिंग पण आहेत. हा, पण खूप छान अनुभव आहे.
आपण पाहूया आता. हा, तर जाऊया आता पुढे.
तर
तर दादा, आपलं नाव?
माझं नाव विदिश राजेंद्र.
आणि जे आपण जी मूर्ती बनवतो ते त्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य काय असतं आपल्या मूर्त्या? आपण बाकी मूर्तिकारांमध्ये मी बघितलंय की ते वेगळा एक त्यांची एक फेस असतो, त्यांचा एक पर्टिक्युलर फेस असतो, पण आपली मूर्ती एक वेगळ्या प्रकारे बनवली जाते. खास करून तुम्ही पेपरच्या मूर्तीसाठी बऱ्याच फेमस आहात. तेजुकायचा राजा आहे म्हणून मुंबईचा गोकुळ असे काही मंडळ मी ऐकून आहे, त्यांची तुम्ही मूर्त्या बनवतात. आणि तुमच्या फेसमध्ये काही वेगळं वैशिष्ट्य काय आहे फेसमध्ये?
फेसमध्ये तर लोक बोलतात की याचा टेंबूक आलेला गणपती आहे असं वगैरे सगळे बोलतात, पण त्यांचं थोडासा चेहऱ्यामध्ये थोडंसं आपण डोकं वाढवलं आणि कान मोठे केले, हे आपलं एक असं वेगळं वैशिष्ट्य आहे.
हा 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 हा. तर ही कुठल्या एका असं हत्ती वगैरे आहे का त्याचा फेस तुम्ही तिथून घेतलाय वगैरे?
आपण फेस हत्तीचा वगैरे नाही, पण आपण कान नक्कीच घेतले आहेत.
एक प्रजाती
आपण आफ्रिकन हत्तीचे कान वापरले आहेत त्याच्यामध्ये.
आफ्रिकन एलिफंटचा एक प्रजाती आहे.
हा, त्यांचे कान आपण याच्यामध्ये थोडंसं इनपुट ट्राय केलं, त्यांच्या स्टाईलमध्ये गणपती करायचं.
हा, तर ते खूप छान दिसतं, म्हणजे वेगळं पण वाटतं आणि एक युनिकनेस येते त्या एका मूर्तीमध्ये आणि बरं वाटतं. तर यावर्षी आपल्याकडे कोणत्या कोणत्या मूर्त्या आहेत?
आपल्याकडे यावर्षी कृपाळू आहे, जसं आपण बोललोय, कृपाळू आहे, कोल्हापूरचे काही मूर्त्या आहेत, काही सुरतच्या मूर्त्या आहेत, आगरीपाडा असू दे, भुलेश्वर, कुंभारवाडा, तेजुका अशा मूर्त्या आहेत आपल्याकडे.
हा हा हा. ओके, धन्यवाद भेटल्याबद्दल.
Thank you.
Thank you.
इकडनं ह्या मूर्त्या ज्या आहेत ना खांद्यावरून, हे बघा तुम्हाला जो रस्ता दिसतो या रस्त्यावरून बाहेर पडतात आणि या बाजूने पण सुद्धा आहे बघा, इकडून सुद्धा खांद्यावरती मूर्त्या नेण्यात येतात. तर अशा प्रकारे विसर्जन होतं आणि आगमन सुद्धा, जे आगमनाचा दिवस असतो ट्रॉलीवर ठेवण्याआधी इकडनं बाहेर पडतात. बघा हा मंडप आहे, तर मंडपात आता आपण जाऊया आणि तिथे जाऊन बघूया कशा मूर्त्या चालू.
खूप तीक्ष्ण आणि मोठी.
हे आपण आता काय करतोय याला फिनिशिंग, म्हणजे फिनिशिंग करतो. मग यानंतर कलर होणार ना?
त्याच्यानंतर पॉलिश होणार.
पॉलिश होणार.
नंतर कलर होणार.
ओके. कलरमध्ये पण पहिला दोन दोन प्रायमर ना?
प्रायमर. मग कलर कोट.
कलर कोट करता. ओके. तर मंडळी, आता मी आलो आहे सतीश वाडीवलेकर यांच्या कारखान्यामध्ये, जो आहे बकरी अड्डा या ठिकाणी हा कारखाना आहे. तर आपण इथे सध्या तरी अँटॉप हिलचा राजा, परत दिलबर तालीम मंडळ आणि कुलाब्याचा युवराज, याचा अजून पाटपूजन सोहळा व्हायचा आहे, तो इकडे येणार आहे. तर आतापर्यंतची जी तयारी जी आहे ना मंडळी, ती जोशात चालू आहे. तर इतके कारखाने दाखवले, यामध्ये तुम्हाला कळलंच असेल की गणपतीची तयारी कुठवर आलेली आहे आणि कशा प्रकारे सुरू आहे. तर मूर्त्या अजूनपर्यंत कलर तर झालेला नाही, कुठल्याच मूर्त्याचा कलरिंगचं काम झालेलं नाहीये. तर आता फक्त ते व्हाईट पॉलिशिंग आणि फिनिशिंगचं काम चालू आहे. प्रायमर वगैरेचं काम पुढच्या येत्या आठवड्यात म्हणून ते कलर वगैरे सगळं काय ते होत राहणार आहे. आणि बाकीचं तर तुम्हाला जे एक्सपिरियन्स आहे हे आपल्यासोबत जे कोलॅबरेशन आपण केलं आहे शीतल सोबत, तर ते कोलॅबरेशन चा जो व्हिडिओ आहे तो तिच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, जशी ती अपलोड करेल तशी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तिची व्हिडिओची लिंक असेलच. तर धन्यवाद हा व्हिडिओ बघता पण. मंडळी, ही आहे सतीश दादा यांची इकडची कारखान्यामधली मूर्ती तुम्हाला बघायला भेटत आहे. तर आत्तापर्यंत पॉलिशिंगचं काम थोडंसं झालेलं आहे, वरतून खालच्या पार्टला अजून झालेला नाही आहे, तर होईलच थोड्या वेळामध्ये.
तुला देतो तर तू घेत नाही. नाही नाही, राहू दे, राहू दे.
तर आता आपण सर्व कारखाने बघितले कशा प्रकारे तिथे काम चालू आहे वगैरे अशा ते आपण शीतलला सुद्धा दाखवले. तिने तिच्या व्लॉगमध्ये तिचा एक्सपिरियन्स खास करून सांगितला आहे. तिचा फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि मी तिला दाखवत होतो, माहिती देत होतो सगळं काय ते, आणि मस्तपैकी व्लॉग झालेला आहे. तर त्याचं एडिटिंग वगैरे कशी होते आणि कशा प्रकारे तुम्हाला ते दिसून येत आहे, तुमच्यापर्यंत कसं ते मांडण्यात येत आहे, ते आपण पाहूया. आपण आमच्या दोघांच्या चॅनलवरती तुम्हाला ते बघायला भेटेलच.
तर Shital Waykule या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका.
आणि व्हिडिओला तिच्या लाईक वगैरे सगळं काय करून टाका, फ्री आहे. आणि माझे पण आता व्हिडिओ बघताय तुम्ही, तर आता नाही केलं आतापर्यंत लाईक शेअर वगैरे, तर लगेच लगेच लाईक शेअर करा. आणि पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून ती बेल आयकॉनवरती नक्कीच क्लिक करा, कारण आता पुढे आपल्या चॅनलवरती गणेश उत्सवाचे जे बरेच व्हिडिओज आहेत ते बघायला तुम्हाला हे भेटणार आहेत. आणि बरेच असे काही कोलॅबरेशन वगैरे आपण ठरवून ठेवलेले आहे, काय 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 बरेच या गणेशोत्सवामध्ये आपली तयारी होणारच आहे. तर बरं वाटलं तू आलीस आणि
खूप छान वाटले. मनापासून आभार की तुम्हाला बोलवलंच कारखाने बघण्यासाठी. आणि त्यानिमित्ताने मी मुंबईचं पण दर्शन केलं आणि गणपती बाप्पाचं पण केलं.
आणि हे आता नव्हतं, हे म्हणजे आता कधी मी लोक कॉन्टॅक्ट केलं होतं?
2 महिने, 2-2.5 महिन्यापासून आमचा प्लॅन होता की गणपती जेव्हा त्यांचं जे काम चालू होईल, कारखाने सुरू होतील, तेव्हा तू ये बघण्यासाठी म्हणून.
प्लॅन होता. हा, म्हणजे चालू होतं, बरेच दिवसापासून चालू होतं हे कोलॅबरेशन. म्हणजे हे असं एकंदरीत एका दिवसात ठरलं आणि असं आलं नाहीये ते.
असं नाही.
हा, म्हणजे बरेच दिवस प्लॅनिंग आणि
अधूनमधून सारखं कॉल करून तू फॉलोअप पण घेत होता, येणार आहेस का, काय तयारी आहे?
येणार आहेस का? आणि कारण काय होतं की माझ्या बाबतीमध्ये लोकांना मी बोलवतो आणि मला लोक लय टांग देतात.
ते प्रत्येकाचंच आहे.
ते माझ्यासोबत भरपूर वेळा होत राहतं, म्हणून ते मी सारखं सारखं हिला फोन करतो, येणार आहे का येणार. सकाळी पण मला डाऊट होता, अरे आज बसले की नाही ट्रेनमध्ये?
नाही, पण मी डायरेक्ट जेव्हा फोन केला तेव्हा मी कर्जत मध्ये आले होते.
आम्ही लोक मध्ये फोनच लागत होता, मग मी कॉल केला, असं झालं. तर चालेल, आता ब्लॉग इथेच एंड करूया आणि चला भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.